एक्झाम्स बऱ्याच वेळेस या गव्हर्नमेंटच्या एक्झाम्स त्यांच्या सुटतात आणि पुढे गेल्यानंतर असं होतं की मी तर या एक्झाम्स दिलेल्या नाही आहेत, पण मला तरीही काही करिअर्स करायचे आहेत. तर आपल्याकडे कला कौशल्याच्या माध्यमातून पण काही कोर्सेस आहेत. तर हे कोर्सेस तीन वर्षाचे आहेत. सर्वप्रथम पहिल्या वर्षाला तुम्ही जर बघाल तर तुम्हाला बेसिक्स शिकवले जातात. बेसिक्समध्ये तुम्हाला हँडवर्क म्हणजे पूर्णपणे skills, pencil, pen, water colour, poster colours, composition या विषयाचं ज्ञान दिलं जातं. तर हे आमच्या विद्यार्थ्यांचेच काम आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला एखादी वस्तू समोर अरेंज करावी लागते आणि नॅचरल लाईट्स घेऊन त्याच्यावरती कामं करायची असतात. डिझाईन स्किल्समध्ये टू डी डिझाईन हा विषय शिकवला जातो. ग्रेड.